नमस्कार, मी निकिता पाटील. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. एक दुर्दैवी घटना पारनेर तालुक्यातील खडकवाडी येथून समोर येत आहे. वनविभागाच्या हालगर्जीपणामुळे एका चिमुरडीला आपला जीव गमवावा लागला. खडकवाडी येथील रोकडे वस्तीवर शेतामधील मका पिकामध्ये दडून बसलेल्या बिबट्याने लघुशंकेसाठी गेलेल्या ईश्वरी पांडुरंग रोहोकले वय 9 या चिमुरडीवर हल्ला केल्याने त्यात तिचा करुण अंत झाला. गुरुवार दिनांक 16 रोजी सायंकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या परिसरात बिबट्यांचा संचार असून तिथे बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी पिंजरे लावण्याची मागणी करण्यात आली होती. या मागणीकडे टाकळी वनविभागाने दुर्लक्ष केल्याने या चिमुरडीवर जीव गमावण्याची वेळ आली.
ईश्वरीचे वडील पांडुरंग रोहोकले हे 7:15 वाजण्याच्या सुमारास घराच्या पडवीमध्ये जेवण करत होते. 7:15 वाजण्याच्या सुमारास त्यांची मुलगी ईश्वरी हिने लघुशंकेसाठी जाते असे सांगत ती घराच्या बाजूला असलेल्या मका पिकाच्या आडोशाला लघुशंकेसाठी गेली. त्याचवेळी मका पिकामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने झडप टाकून ईश्वरीच्या गळ्याला लक्ष्य केले. तिच्या गळ्याला चावा घेतल्याने मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव होऊन त्यात तिचा मृत्यू झाला.
टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात ईश्वरी हिचे शवविच्छेदन करून उत्तरीय तपासणी करण्यात आली. वन विभाग तसेच पोलीस विभागाच्या वतीने पंचनामे करण्यात आले असून वरिष्ठांना तसा अहवाल पाठविण्यात आल्याचे सांगण्यात आले. खासदार निलेश लंके व आमदार काशीनाथ दाते सर यांच्या वन विभागाला सूचना. या दुर्घटनेची माहिती समजल्यानंतर दिल्लीत असलेल्या खासदार निलेश लंके तसेच आमदार काशीनाथ दाते यांनी वन परिक्षेत्र अधिकारी अनिल राहणे यांच्याशी संपर्क करून पंचनामा करून संबंधितांना भरपाई देण्याच्या सूचना दिल्या. या भागातील बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी तातडीने पिंजरे लावण्याचेही सूचित करण्यात आले. तक्रारीकडे वनविभागाचे दुर्लक्ष झाल्याने ही घटना घडली व एका बालिकेचा बळी गेला.
या परिसरात बिबट्याचे पिलांसह वास्तव्य असून यांच्यापासून वस्तीवरील लोकांना तसेच पाळीव प्राण्यांना धोका असल्याचे 2 महिन्यांपूर्वीच वन विभागास कळविण्यात आले होते. बिबट्यांचा पिंजरे लावून बंदोबस्त करण्याची मागणीही करण्यात आली होती. मात्र या मागणीकडे वनविभागाने दुर्लक्ष केल्याने चिमुरडीला जीव गमवावा लागला.
खासदार निलेश लंके यांचे बंधू दीपक लंके हे ईश्वरीच्या अंत्यविधीस उपस्थित होते. त्यांनी ईश्वरीच्या कुटुंबियांना भेट देत सांत्वन केले. या मुलीच्या कुटुंबियांना वन विभागाची 25 लाख रुपयांची मदत. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या ईश्वरीच्या कुटुंबियांना वन विभागाच्या वतीने 10 लाखांची तातडीची मदत करण्यात आली. उर्वरित 15 लाख रुपये मुदत ठेवीच्या रूपाने बँकेत ठेवण्यात येणार असल्याचे दीपक लंके यांनी सांगितले. खासदार निलेश लंके यांनी आपल्या शोक संदेशात म्हटले आहे की,
भावपूर्ण श्रद्धांजली म्हणायलाही अवघड वाटतंय. एक नम्र आवाहन की प्रसंग कधी सांगून येत नाही.
म्हणून सर्व पालकांना एक विनंती आहे की ज्यांची मुले, मुली गावाबाहेर वस्तीवरून प्राथमिक, माध्यमिक शाळेत येतात, त्या पालकांनी स्वतः आपल्या पाल्यांना घरून शाळेत सोडावे आणि शाळा सुटल्यानंतर परत शाळेतून घरी घेऊन जावे.
वस्तीवर राहतच असाल तर नेहमी सतर्क राहावे. शक्य असेल तर रानातील वस्तीवर घराभोवती संरक्षणासाठी पुरेशा उंचीचे तार कुंपण तथा संरक्षक भिंत उभी करावी. आपल्या परिवाराच्या सुरक्षिततेसाठी योग्य ती उपाययोजना करावी. काळजी घ्या स्वतःची व स्वतःच्या परिवाराची. ही घटना अतिशय दुःखद आणि दुर्दैवी आहे. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या दीदीला भावपूर्ण श्रद्धांजली. रोहोकले कुटुंबावर कोसळलेल्या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहोत, असे खासदार निलेश लंके यांनी सांगितले.